नमस्कार मित्रांनो, मी सचिन जाधव. मी आपल्यासाठी फॅमिलीसाठी तसेच आपल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांसाठी काहीतरी करण्याची एक इच्छा होती, म्हणून मी एक सध्याच्या घडीला आपल्यासाठी एक चॅनल चालू केलेलं आहे. या चॅनलचं माहिती देण्याचं कारण की या चॅनलमध्ये आपल्याला जर आपल्या फॅमिलीविषयी आणि आपल्या फॅमिलीतील कुटुंबातील सदस्याविषयी जर थोडी जरी काळजी असेल तर तुम्ही यावरील व्हिडिओ तसेच यावरील जी मी माहिती मी सांगणार आहे ती लक्षात घ्यावी आणि याच्याविषयी थोडाफार विचार करावा. आपल्या फॅमिलीमध्ये जर काय कुटुंबातील इश्यू असतील, फॉर एक्झाम्पल फॅमिली इश्यू, याचा अर्थ असा नाही की म्हणजे पैशाच्या बाबतीत, आर्थिक बाबतीत याच्या हा इश्यू नाही. फॅमिली इश्यू म्हणजे आरोग्यविषयी इश्यू. ह्या आरोग्यविषयी जी बी अडचण असेल ती या चॅनलच्या माध्यमातून सोडवली जाईल. तसेच आरोग्य विमा विषय जर कोणाला कोणत्याही प्रकारची क्लेम संदर्भात कोणत्याही कंपनीची अडचण असेल आणि जर कोणाची पॉलिसी एक्सपायर झाली असेल त्याविषयी पण मार्गदर्शन केले जाईल आणि हा सल्ला पूर्णपणे मोफत राहील.